उदयस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब बोलांबा माता की जय, बोलांबा माता की जय, बोलांबा माता की जय. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. चार प्रमुख अंग आहेत, तर त्याच्यामध्ये सगळ्यात आधी येतं तर ती घटस्थापना, घटस्थापनेनंतर येते अखंड दिवा, नंतर मालाबंधन म्हणजेच देवीला आपण ज्या काही माळा आपण अर्पण करतो तर ते, आणि चौथं सगळ्यात महत्त्वाचा जो घटस्थापनेचा प्राण मानला जातो तर तो म्हणजे कन्यापूजन. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कन्यापूजन कसं करावं त्या संदर्भाचीच माहिती आपण बघणार आहोत. तर सगळ्यात आधी कन्यापूजन तुम्ही घटस्थापना करणार असाल किंवा नसाल, तुम्ही कुठल्याही सेवा करणार असाल किंवा नसाल तरीही तुम्ही कन्यापूजन करू शकता. तर दुसरं, तुम्ही भाड्याच्या घरात असाल किंवा तुम्ही स्वतःच्या घरात असाल तरीही तुम्ही बिंदास कन्यापूजन केलं तरी चालतं. तर बघा, नवरात्रीचा प्राण मानला जातो कन्यापूजन, तर या दिवशी आपल्याला कन्येचं पूजन करायचं असतं. आता कन्यापूजन का करावं, तर बघा कन्येचंच पूजन का करावं, जे काही स्त्रियांमध्ये बघा देवीतत्व आहे ना, त्याच्यापेक्षाही 10 पट जास्त हे देवीतत्व हे कन्येमध्ये असतं. तर बऱ्याच वेळा बघा अशा कमेंट येतात की ताई आम्ही सवासनी जेवण घालू शकतो का, किंवा कन्याच्या ऐवजी आम्ही बघा सवासनी जेवण घालू शकतो का. तर बघा, ज्या काही नवरात्रीच्या कालावधीमध्ये अर्थात एक सवासनी तुम्ही नक्कीच जेवू घालू शकता, पण त्याच्या पलीकडे सुद्धा तुम्हाला बघा कन्यापूजन करणं महत्त्वाचं आहे. आता एक कन्या घेतली तरी चालते, तर एक घाला, 5 घाला, 3 घाला, 9 घाला, 7 घाला. काय असतं ना की एक तरी बघा कन्यापूजन हे आपल्याला अष्टमीला करायचं असतं, जे यंदा बघा 30 सप्टेंबर 2025ला आलेलं आहे. तर बघा कन्यापूजन हे अष्टमीलाच करायचं असतं. तर अष्टमी हा इतका मोठा दिवस आहे, तर या नवरात्रीचा सगळ्यात मोठा दिवस कुठला असेल तर तो अष्टमीच असतो. पण बघा काय होतं ना की काही कारणांमुळे आम्ही बघा सप्तमीला करू शकतो का, आम्ही अष्टमीला करू शकतो का, तर बिंदास तुम्ही करू शकता. तर तुम्ही नवरात्रीच्या कुठल्याही दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता, पण त्यातल्या त्यात अष्टमीला केलं तर खूपच चांगलं आहे. तर बऱ्याच ठिकाणी बघा असं असतं ना की प्रत्येक दिवशी एक कन्येला बोलवतात आणि 9 दिवस रोज एक कन्याप्रमाणे 9 दिवस 9 कन्येचं पूजन केलं जातं. तुमच्याकडे असं असेल तर करू शकता. तर याच्या आधीसुद्धा तुमचं कन्यापूजन करून झालं असेल तरी काही अडचण नाही, पण जर बाकी असेल तर नक्कीच बघा तुम्ही बघा अष्टमीला किंवा नसेल शक्य होत तर तुम्ही सप्तमीला केलं तरी हरकत नाही. तर बघा कन्यापूजनाला सुरुवात आपल्याला घरातल्या कन्येकडूनच करायची असते. तर माझ्या घरात ज्या काही बघा 5, 7, 9 कन्या येणार आहेत ना, तर त्याच्यात आता माझी सगळी कुळदेवी असणार आहे. आणि बघा जेव्हा आपण कन्यापूजन करत असतो ना, तर कुठल्या ना कुठल्या रूपात लहान मुलींच्या स्वरूपात कुळदेवी येऊन आपल्या घरातलं अन्न ग्रहण करत असते. म्हणून बघा बऱ्याच ठिकाणी असं बघितलं जातं की जे कोणी बघा आता एखादी गरीब बिचारी मुलगी आली तर मग तिला बघा मानपान वेगळा दिला जातो आणि बाकीच्या एकदम बघा कोणीतरी मोठं असेल ना तर त्यांना वेगळं दिलं जातं. तर लक्षात घ्या इथे.
इथे छोटं मोठं काही नाही आहे. जी कुमारिका आलेली आहे ती माझी कुळदेवी आलेली आहे, माझ्या घरात माझी आई आलेली आहे. तर याचप्रमाणे आपल्याला तिचा सत्कार करायचा असतो, तिचा मानपान करायचा असतो, तिची सेवा करायची असते. आता सेवा करायची नेमकं काय, अर्थात कन्याचं पादनपूजन करायचं असतं. तर म्हणजेच काय की मुलींचे बघा पाय धुवायचे असतात, त्यांची पूजा करायची असते. तर तुम्ही त्यांना बघा काही पण देऊ शकता, मग तुम्ही दूध देऊ शकता. तर बऱ्याच घरात वरण भात बघा दिला जातो आणि मुलींना जेवण दिलं जातं. तर काही घरात बघा असं असतं की फक्त बघा चण्याची भाजी असते, पुरी असते आणि वरण भात असतो. तर काही ठिकाणी ना बघा चण्याची भाजी आणि पुरी याला बघा खूप मान आहे. आता तुमच्याकडे जी पद्धत असेल ना तर ती तुम्ही करू शकता, नाही तर तुम्ही फक्त दूध आणि नाहीतर बघा तुम्ही दूध आणि खीर दिली तरी अतिशय उत्तम. पण कारण ते आई भगवतीला प्रिय आहे आणि ज्यांना खीर करणं शक्य होत नाही तर त्यांनी बघा छानपैकी दूध बनावं, त्याच्यामध्ये बघा ड्रायफ्रूट्स वगैरे टाकावे, कारण बघा ते सुद्धा आई भगवतीला प्रिय आहे. आणि तुम्हाला बघा थोडंसं केशर असेल तर घरात तर ते पण टाकायचं आहे आणि छानपैकी बघा दूध बनवायचं आहे आणि मुलींना ते. आता बघा ताई आम्हाला मुली नाही मिळत, मग काय होतं ना की बऱ्याच वेळा बायका काय करतात, एखादीच्या घरात जर कन्यापूजन कार्यक्रम असेल मग तिकडे बघा शॉर्टकट मारतात. मग बऱ्याच वेळा असं पाहिलेलं आहे. आता बघा मैत्रिणीच्या घरी कन्यापूजन आहे, मग बघा तिकडे जाऊन कन्याचा मानपान करायचा. तुमच्या वास्तूमध्ये तुमच्या घरात कन्या आली पाहिजे, तिची पूजा करणं हे तुमचं काम आहे आणि इतकं पण बघा शॉर्टकट मारू नका, हे चुकीचं आहे. मग असं असेल ना तर करूच नका. दुसरं येतं मग ताई आम्हाला बघा कन्याच मिळत नाही, मग काय होतं ना एखाद्या मंदिरात कन्याचं पूजन, कन्यापूजनाचा कार्यक्रम केला जातो, मग बघा तिकडे जाऊन बायका बघा कन्यापूजन करतात, हरकत नाही. कारण बघा आपल्याकडे जर कन्याच मिळत नाही मग बघा तुम्ही मंदिरात जाऊन करणं बघा याचं पावित्र्य वेगळं आहे, पण दुसऱ्यांच्या घरी जाऊन आपली कन्या जेवू घालणं किंवा तिचा मानपान करणं तर हे चुकीचं आहे. तुमच्याकडे जरी एक जरी कन्या आली, आणि खरं सांगू का तर तुमच्या वास्तूमध्ये एक तरी कन्या आली पाहिजे, भले 3, 5, 7, 9 काय असतील ते तुम्ही बघा त्या मंदिरात जाऊन त्या कन्येचं पूजन केलं तरी चालतं. पण बघा तुमच्या वास्तूमध्ये, कारण बघा तुमच्या घरात घटस्थापना आहे, मग तुम्ही एवढे जीव तोडून बघा आपण सेवा करत असतो, तर बघा आपल्याकडे पण कन्या येणं आणि त्यांची पूजा करणं हे महत्त्वाचं आहे. म्हणून बघा यथाशक्ती आपल्याला कन्यांना भोजन घालायचं असतं आणि बघा यथाशक्ती दान करायचं असतं. आता बघा कन्यापूजनाला तुम्हाला काय आवडतं हे महत्त्वाचं नाही, तर मुलींना काय आवडतं. आता मुली म्हटलं तर बघा थोडासा नटापटा येतो, मेकअप येतो, मग या गोष्टी तुम्ही त्यांना देऊ शकता किंवा बघा त्यांच्या उपयोगी पडणाऱ्या वस्तू तुम्ही त्यांना देऊ शकता. तर त्याच्यामध्ये सगळ्यात आधी तर चुनरी बघा याचा मान आहे. तर कन्यापूजनाला छोटी मोठी बघा ओढणी मिळते लाल कलरची, तर त्याचा मान आहे. तर नक्कीच बघा प्रत्येकीला एक ओढणी तुम्हाला आणायची आहे आणि गजरा खूप महत्त्वाचा आहे, तर गजरासुद्धा आपल्याला बघा द्यायचा आहे. तर याच्यामध्ये बघा मेहंदीचा कोन येतो. आता मेहंदीचा शृंगार आहे, मग तुमची इच्छा असेल तर तुम्ही आवर्जून मेहंदीचा कोन द्या आणि वस्त्र काहीतरी द्यायचं असतं. म्हणून बघा रुमाल म्हणजे अगदी या वस्तू जरी बघा तुम्ही दिल्या, म्हणजे गजरा दिला किंवा गुलाबाचं फूल दिलं, त्याच्याबरोबर जे काही मी तुम्हाला ओढणी सांगितलेली आहे लाल कलरची, ती दिली, एखादा रुमाल हा दिला तर बरंच काही. आता बघा चाप असतो, बेल्ट असतो, तर ते तुम्ही देऊ शकता. तर तुम्हाला काय आवडतं ते महत्त्वाचं नाही आहे, मुलींसाठी काय महत्त्वाचं आहे ते आपल्याला द्यायचं आहे. तर बघा स्कंदपुराणामध्ये ना असं सांगितलं आहे की आपण जेव्हा बघा 1 ते 10 वर्षाच्या मुलींनाच बोलवायचं असतं. कारण तुम्हाला सांगते की बघा आजकाल मासिक धर्म पण बघा खूप लवकर येतो ना, मग मुलींना म्हणून बघा 1 ते 10 वर्षाच्या आतल्याच मुलींना बोलवायचं असतं. आता तुम्हाला सांगते की स्कंदपुराणानुसार की कुठल्या वर्षाच्या मुलीला जर तुम्ही बघा जेवण घातलं तर तुम्हाला त्याचं काय कर्मफळ मिळतं. बघा 1 वर्षाच्या कुमारिकेला जर तुम्ही जेवण घातलं किंवा जर 1 वर्षाच्या कुमारिकेची जर तुम्ही पूजा केली तर तुम्हाला मोक्ष व भोगप्राप्ती होते. 2 वर्षाची कुमारिका ही तुम्हाला ऐश्वर प्रदान करते. 3 वर्षाची कुमारिका ही त्रिमूर्ती असते, तिची पूजा केल्याने धर्म, अर्थ, कर्म, मोक्ष प्राप्ती होते. आणि 4 वर्षाची ही कल्याणी असते, जिच्यामुळे बघा राज्यप्राप्ती होते. 5 वर्षाची ही रोहिणी असते, जिच्यामुळे विद्याप्राप्ती होते. 6 वर्षाची ही षटकर्म सिद्धी देणारी असते. 7 वर्षाची ही चंडिका असते, जिच्यामुळे तुम्हाला राज्यप्राप्ती होते. 8 वर्षाची ही शांभवी असते, जिच्यामुळे तुम्हाला संपत्ती प्राप्त होते. 9 वर्षाची ही पृथ्वीवरील राज्य करणारी असते. म्हणजे जर तुम्ही बघा 9 वर्षाच्या मुलीला जर तुम्ही जेवायला घातलं तर बघा आपल्याला पण बघा सुख उपभोगायला मिळतात असं म्हणतात. मुलगी ही सुभद्रा असते आणि जर तुम्ही बघा तिची पूजा केली तर तुम्हाला बघा सर्व सुख प्राप्ती होते. आणि बघा ह्या क्रमशः इतक्या वर्षाच्या मुली भेटल्या तर असं नाही आहे की अगदी बघा 7, 5 किंवा चालेल, पण बघा तुम्ही त्या सगळ्या बघा माझ्या कुळदेवी स्वरूपात आलेल्या आहेत आणि त्यांची पूजा करायची आहे. तर तुम्हाला सांगते की कन्यापूजन नेमकं कसं करायचं. तुमच्याकडे बघा जेवढ्या कन्या आहेत, आता सर्वप्रथम आपल्या ज्या कन्या येणार आहेत ना तर त्यांना हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. तर त्याच्यानंतर त्याला कन्याचे पाय धुवायचे आहेत. तर तुमच्याकडे जेवढ्या कन्या येणार आहेत तर प्रत्येक कन्याचे तुम्हाला पाय धुवायचे आहेत. तर कन्याचे पाय धुतल्यावर तर त्यांचे बघा पाय आपल्याला पदराने कोरडे करून घ्यायचे आहेत किंवा बघा एखादा स्वच्छ वस्त्र असेल तर त्यांनी बघा कोरडे करून घेतले तरी चालेल. तर नंतर बघा त्यांच्या पायावर आपल्याला बघा स्वस्तिक काढायचं आहे. तर बरेच लोक बघा असं करतात की फक्त बघा एक टिंब म्हणजेच हळद कुंकवाचा बघा फक्त एक डॉट लावतात. तुम्ही बघा स्वस्तिकच काढा, दोन्ही पायावर स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. आता कन्यांना भेटवस्तू काय द्यायची असते तर बघा आपल्याला मला सुरुवातीला जेव्हा तुमची कन्या तुमच्याकडे येईल ना तर कन्यापूजनाच्या दिवशी तर त्याच्या आधी आपल्याला बघा त्यांना जे काही तुम्ही खायला देणार आहात ना त्याच्या आधी त्यांची पूजा करायची असते. बऱ्याच ठिकाणी असं असतं की आधी बघा त्यांना खायला देतात आणि नंतर त्यांची पूजा करतात, पण मी तुम्हाला सांगेल की आधी पूजा करा. तर आपल्याला बघा आधी कन्यांच्या डोक्यावर बघा चुनरी ठेवायची असते आणि हे सगळं करत असताना आपल्याला बघा आपल्या कुळदेवीचं स्मरण करायचं असतं. तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय बिच्चे या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. कारण या ज्या कुमारिका आहेत ना किंवा 7 आहे कुमारिका, तर या बघा याच्यातल्या 9 कुमारिकापैकी एक तरी कुमारिका आपली कुळदेवी स्वरूप येतच असते आणि आपल्या घरातलं अन्न ग्रहण करत असते. तुमचं जर देवाच्या कृपेने चांगलं असेल तर बघा आपल्या घरातली कुमारिका आहे किंवा तुमच्याकडे जर कोणी कुमारिका येत असेल ना तर तिला बघा एक तरी ड्रेस द्यावा, जर तुमची इच्छा असेल तर, नसेल तर बघा ती वस्तू दिली तरी हरकत नाही. त्याच्यानंतर ज्या गोष्टी त्यांना आवडतात त्याच्यामध्ये येतं तर मेहंदीचा कोन आवर्जून द्यावा, त्याच्याबरोबर बेल्ट आला. तर बघा मुली म्हटलं तर बेल्ट आला, क्लिप आली, या सगळ्या गोष्टी आल्याच. तर बघा टिकल्याचं पाकिट, हार. आता बघा आपण असं असतं ना की प्रत्येक वेळेस बघा ड्रेस घेऊ शकतो असं अजिबात नाही आहे, पण तुम्ही त्यांना चुनरी देऊ शकता. त्याच्याबरोबर तुम्ही एखादा रुमाल तरी बघा आवर्जून द्यावा. तर रुमालाच्या खाली बघा या सगळ्या वस्तू ठेवल्या तरी चालेल. तर या सगळ्या वस्तू तुम्हाला बघा ठेवायच्या आहेत. आणि हे सगळं झाल्यावर आपल्याला बघा कन्येला एक भेटवस्तू म्हणून कन्येला आपल्याला नारळ द्यायचा आहे. तर आता बघा 9 कन्येला नारळ जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही द्या, नाही शक्य होत तर बघा एक कन्याला तरी द्या. आता सगळ्यात महत्त्वाचं की ताई माझ्याच कन्येला दिला तरी चालेल का, तर हो, तुमच्या घरातली कन्या असेल तर तिला दिला तरी चालेल किंवा दुसरी एखादी कन्या असेल ना तर तिला दिला तरी चालेल. तर एक नारळ बघा आपल्याला कन्येला द्यायचा आहे. तर बघा ह्या नारळाचा शेंडा देवीकडे आला पाहिजे, म्हणजेच आपली जी कुमारिका आहे ना तर तिच्याकडे आला पाहिजे. तर त्या नारळाला सुद्धा बघा आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचा आहे. आणि घरातली बघा कन्येला जरी तुम्ही दिला तर तो नारळ बघा दसरा झाल्यावरच आपल्याला फोडायचा आहे. तर प्रत्येक कुमारिकेच्या आपल्याला पाया पडायचा आहे आणि पाया पडताना आपलं मस्तक आहे ना हे त्यांच्या पायावर पडलं पाहिजे. आणि बघा नाहीतर काही लोक फक्त बघा हाताचा स्पर्श करतात, तर हे चुकीचं आहे. आपलं जे काही डोकं आहे ना हे कन्येच्या पायावर आलं पाहिजे. कन्यापूजन करत असताना ही कन्या माझी देवी आहे. आणि बघा कन्यापूजन अष्टमीला तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, सकाळी केलं तरी चालेल, संध्याकाळी केलं तरी चालेल, जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करू शकता. पण मी तुम्हाला काय सांगितलं की तुम्हाला बघा शॉर्टकट मारायचं नाही, मैत्रिणीच्या घरी जाऊन आपल्याला बघा कन्यापूजन करायचं नाही आणि बघा तुमच्या घरात करायचं आहे. आणि सुरुवात तुमच्या घरातल्या मुलीपासूनच करा. अर्थात बघा जिला मासिक धर्म आला म्हणजेच बघा सुरू झाला असेल तर तिची तर आपल्याला बघा पूजा करता येणार नाही, पण नंतर तरी करा. तर हे सगळं करून झाल्यावर पण तिची पूजा करा. आणि जरी असेल तरी अर्थात बघा आपल्या घरातली जी लक्ष्मी आहे ती चालती फिरती लक्ष्मी आहे, तर तिची नक्कीच पूजा करा आणि तिचं दर्शन वगैरे घ्या. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.